Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. महाराणा प्रतापसिंह यांचे वंशज मेवाड रत्न लक्षराजसिंह यांनी घेतले घृष्णेश्वर व भद्रा मारुती दर्शन, कैलास लेणीला भेट. शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर इथं वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण समारंभासाठी मेवाड नरेश महाराणा प्रताप यांचे वंशज लक्षराजसिंह सिसोदिया हे आले असता त्यांनी वेरूळ येथील घृष्णेश्वराचं दर्शन घेऊन अभिषेक केला. तसेच येथील जगप्रसिद्ध कैलास लेणीलाही भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर रत्नापूर खुलताबाद येथील भद्रा मारुतीचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी त्यांनी अभिषेक पूजा केली. संभाजीनगर महापालिकेनं कॅनॉट गार्डन येथे उभारलेला महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमास ते उपस्थित होते. यावेळी राजेश सूर्यवंशी, विनोद बिघोत, सूरज सुलाने, रणवीर बिघोत व इतर समाज बांधव उपस्थित होते. सह्याद्री न्यूज, किरण महेर, प्रतिनिधी, संभाजीनगर. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.